हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच असायला हवं माझ्यासारखं. तर मी आलो आहे मामाच्या गावाला आणि मामाने आणले आहे आम्हाला बाहेर फिरायला. फिरायला म्हणजे कुठे तुम्हाला समजलंच असेल, सीझन मॉल. सीझन मॉलला आम्ही आता एंट्री केली आणि मी एंट्री केल्यानंतर डायरेक्ट म्हटलं, आधी मी सगळा मॉल फिरून घेणार, कुठे काय आहे बघणार. सगळ्यात आधी मी गाडी चालवणार मॉलमध्ये. मग मला बसवले मामाने गाडीत आणि फिरलो. नंतर मग वरच्या फ्लोअरला जाण्यासाठी स्लाईडने जरा गंमत घ्यावी म्हणलं, खालनं वरनं चक्कर माराव्या थोड्या. मला या स्लाईडला खूप मजा येते. ही ॲटोमॅटिक स्लाईड असतात, आपण नुसतं उभा राहायचं आणि आपोआप जमिनीवरून वरच्या फ्लोअरला पोहोचते फ्रेंड्स. आणि मग आलो मी माझ्या फेवरेट झोनकडे, म्हणजेच गेम झोन. डिंग डिंग डिंग, मला खूप मजा येते ह्या घोड्यावर. मी कोणत्या पण मॉलला गेलो ना, ह्या घोड्यावर बसतो म्हणजे बसतोच. गिंग गिंग गिंग. नंतर उतरलो आणि गेम झोन मधल्या मंकी जवळ आलो. मंकीचे बटन दाबले, थोडी ती गेम खेळलो. नंतर पुढे आलो गाडीजवळ. गाडीला पण बटन चेक केले, थोडी गेम खेळलो आणि नंतर आलो किंडर जॉयच्या गेम जवळ. मग नंतर परत घोड्याजवळ येऊन म्हटलं परत थोडं एकदा खेळा, खूप मज्जा आली. मग परत आता दुसऱ्या गेम झोनकडे आलो. मी गेम झोन मधल्या सगळ्याच गेम खेळलो फ्रेंड, सगळं चेक केलं, बटन दाबून पाहिले, इकडे तिकडे जाऊन पाहिले, लाइटिंग पाहिली आणि सगळ्या गेमचा खूप आनंद घेतला. मी जेव्हा जेव्हा माझ्या फॅमिलीसोबत मॉलला येतो तेव्हा मी खूप खुश असतो आणि खुश राहणं खूप भारी असतं फ्रेंड्स. तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये कायम हॅप्पी राहा, खुश राहा. बघा किती छान टेडी आहेत सगळे. हे टेडी आपण गेम खेळल्यानंतर आपण जर जिंकलो ना तेव्हा भेटतात फ्रेंड्स. मी तर सारखं इकडून तिकडेच फिरत होतो, खेळत होतो. इतका मोठा गेम झोन होता, कोणती गेम खेळावी आणि कोणती नाही असंच होत होतं मला. फ्रेंड्स, तुम्ही पण मॉलमध्ये गेल्यावर असंच करता का? नक्की सांगा.
माझ्या जे जे छोटे छोटे वयाचे आहेत ते असेच गंमत करतात का गेम झोनमध्ये गेल्यावर? सांगा बरं मला कमेंट करून. आणि मी मामाच्या गावी येऊन खूप enjoy करते, खूप मजा येते मला. हम्म, डिंग डिंग. <laughs> आता परत आलो बरं का मी टेडीकडे. म्हटलं मी यातला एक टेडी घेऊच काय घेऊच काय, पण ही गेम ना मला थोडी अवघड जाते खेळायला, म्हणून मी थोडं नीट बघितलं. परत म्हटलं माझ्याकडे तर घरी भरपूर टेडी आहे. मग आलो मी स्क्रीनच्या गेम जवळ. या गाडीत बसून आता मी गाडी चालवणार. मग परत म्हटलं ही गाडी आवडली नाही मला, मी दुसऱ्या गाडीवर बसतो. मग परत आलो दुसऱ्या गेमकडे. माझं मन काही राहतच नव्हतं, ही गेम खेळू काय ती गेम खेळू काय, इकडे जाऊ काय तिकडे जाऊ काय. आणि विशेष म्हणजे आज मॉलमध्ये जास्त गर्दीच नव्हती, गेममध्ये थोडेसेच मुलं होते. पण जिकडे मुलं होते मी त्यांच्या विरुद्ध दिशेला जात होतो, कारण मला गर्दी आवडत नाही, एकट्याला निवांत खेळायला आवडते. मग मी थोडासा फिरलो, विचार केला यामधली कोणती गेम खेळू म्हणजे मला खूप भारी वाटेल. पण मग आलो मी परत गाडीजवळच, म्हटलं हीच गेम खेळतो, डायरेक्ट गाडी चालवतो आता. बुम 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 बुम, फास्ट फास्ट फास्ट, हिरव्या गाडीच्या पुढे जातो. मग आलो बाईकवर, म्हटलं बाईक चालवावी. परत ह्या खुर्चीवरून त्या खुर्चीवर, ह्या खुर्चीवरून त्या खुर्चीवर फ्रेंड्स नुसतं फिरलो, कारण त्या गेम माझ्यापेक्षा मोठ्या मुलांच्या होत्या, मला काही येत नव्हत्या खेळायला. माझ्या खेळण्या सगळ्या इकडे होत्या, मंकी, किंडर जॉय, होडी, हे सगळं माझ्या एजच्या मुलांना होतं. मग मामाने मला सगळी इन्फॉर्मेशन दिली, ही गेम कशी खेळतात, ती कशी खेळतात, कोणत्या गेम कशा प्रकारे खेळायच्या असतात. कारण मी आता छोटा आहे ना, तर मी सगळ्या गोष्टी शिकतोय. मग मला लागली भूक आणि मग आलो बर्गर खायला. बर्गर माझा फेवरेट आहे. बर्गर खाल्ल्यानंतर आम्ही आता घरी जाण्यासाठी रिटर्न निघालो. परत एकदा स्लाइडची गंमत केली. माझा हा मॉलचा व्लॉग कसा वाटला फ्रेंड्स, नक्की सांगा कमेंट करून. Thank you.